2019चा तो ऐतिहासिक पहाटेचा शपथविधी. 1982 मध्ये सहकारी साखर कारखान्यांच्या बोर्डावर निवडून येणं, काका शरद पवार केंद्रात गेल्यामुळे खासदारकीचा राजीनामा दिला. राज्याच्या राजकारणात वजीर म्हणून एंट्री घेतली. 28 जानेवारी 2026 सकाळचे 8:45 महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सर्वात वेगवान इंजिन आज कायमचं थांबलं. अजित पवार ज्यांच्या नावाभोवती गेली 4 दशके महाराष्ट्राचं राजकारण फिरत होतं, त्यांचा प्रवास एका दुर्दैवी विमान अपघातात संपला. ज्या मातीने त्यांना ताकद दिली त्याच मातीने त्यांना कवेत घेतलं. दादा ही राजकारणातील केवळ एक व्यक्ती नव्हती, तर ती व्यवस्थापन, आकडेवारी आणि प्रशासकीय जबरेवर उभी राहिलेली एक पावर होती. आज आपण इतिहास उलगडणार आहोत एक अशा नेत्याचा ज्याने नेहमी स्वतःच्या अटीवर राजकारण केलंय. 22 जुलै 1959 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव प्रवरा येथे अजित पवारांचा जन्म झाला. वडील अनंतराव पवार हे व्ही शांताराम यांच्या स्टुडिओमध्ये कामाला होते, तर काका शरद पवार तेव्हा राजकारणात स्थिर होत होते. अजितदादा अवघे 18 वर्षाचे असताना वडिलांचे छत्र हरपले. घराची जबाबदारी खांद्यावर आली. त्यामुळे अजित पवारांचे बालपण हे खेळण्याच्या नाही तर राजनीती आणि संघर्षाच्या वातावरणात गेले. राजकारण हे भावनेवर नाही तर गणितावर चालतं, ही शिकवण त्यांना तिथेच मिळाली. प्राथमिक शिक्षण Baramati त पूर्ण केल्यावर त्यांनी पुण्यातील नामांकित फर्ग्युसन कॉलेजमधून वाणिज्य शाखेची पदवी घेतली. पण त्यांचं खरं शिक्षण कॉलेजच्या वर्गांपेक्षा सहकारी संस्था, साखर कारखाने आणि ग्रामीण अर्थकारणातून झालं. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी सहकारी संस्थांच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली. 1982 मध्ये सहकारी साखर कारखान्यांच्या बोर्डावर निवडून येणं हा त्यांच्या सार्वजनिक जीवनातील पहिला विजय होता. 1991 हे वर्ष अजित पवारांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरलं. ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बनले. त्याच वर्षी ते Baramati मधून खासदार म्हणून निवडून आले. पण काका शरद पवार केंद्रात गेल्यामुळे त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि राज्याच्या राजकारणात वजीर म्हणून एंट्री घेतली. Baramati विधानसभा मतदारसंघ म्हणजे दादांचा अभेद्य किल्ला. तिथून त्यांनी सलग 8 वेळा विक्रमी विजय मिळवला. अजित पवारांच्या राजकीय प्रवासात त्यांना खंबीर साथ लाभली ती त्यांच्या पत्नी Sunetra Pawar यांची. पार्थ आणि जय दोन मुलांच्या रूपात दादांना आपली नवी पिढी मिळाली. पण राजकीय धामधुमीतही दादांचे पाय नेहमी मातीतच राहिले. ते स्वतःला अभिमानाने शेतकरी म्हणून घेत. धरण, कालवे आणि पाणी हे विषय त्यांच्यासाठी केवळ धोरणात्मक नव्हते, तर ते त्यांच्या जगण्याचा भाग होते. ते नेहमी म्हणायचे, राजकारणात नसतो तर फक्त शेती केली असती. ही शेतीशी असलेली नाळ त्यांनी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपली. Baramati विधानसभा मतदारसंघ हा त्यांचा मतदारसंघ नव्हता, तर ते त्यांच्या विकासाचं सत्ता मॉडेल होतं. पण दादांची खरी दहशत निर्माण झाली ही मंत्रालयात. सकाळी 7 वाजता मंत्रालयात हजेरी लावणारे दादा IAS अधिकाऱ्यांसाठी जरब होते. दादा फाईल वाचून येतात ही ओळख त्यांनी कमवली होती. कामाशी काम ठेवा, फालतू राजकारण नको आणि सकाळी 7 वाजता या मग बोलू, हे त्यांचे संवाद प्रशासकीय शिस्तीचे प्रतीक बनले. 2 जुलै 2023 रोजी अजित पवारांनी आपल्या काकांशी उघड बंड केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दावा सांगितला आणि भाजप शिवसेना सरकारमध्ये सामील झाले.
निवडणूक आयोगाने त्यांना अधिकृत पक्ष आणि घड्याळ चिन्हे बहाल केले. हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण पण महत्वाकांक्षी निर्णय होता. सत्तेसाठी नाही तर विकासासाठी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी वारंवार सांगितलं. अजित पवार म्हणजे रिस्क घेणारा नेता. 2019चा तो ऐतिहासिक पहाटेचा शपथविधी संपूर्ण देशाला धक्का देऊन गेला. तो प्रयोग फसला असला तरी दादांनी आपली ताकद सिद्ध केली. ते कधी मुख्यमंत्री झाले नाही, पण सत्तेची गणित त्यांच्याच नावाभोवती फिरत राहिली. सिंचन घोटाळ्यांचे आरोप, चौकशी, वादग्रस्त विधाने यांनी दादांची पाठ सोडली नाही. धरणाबद्दलचे विधान त्यांच्या राजकीय जीवनातील सर्वात मोठी चूक ठरली. पण दादांनी कधीही आपण निर्दोष आहोत असा गाजावाजा केला नाही, तर प्रत्येक चौकशीला सामोरे गेले. संकटातही न डगमगता कसं उभं राहायचं ही कला त्यांना अवगत होती. त्यांनी स्वतःची प्रतिमा लोकप्रिय नेता म्हणून नाही, तर एक प्रभावी सत्ता केंद्र म्हणून उभी केली. 28 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद निवडणुकीच्या दौऱ्यावर असताना नियतीने दादांना गाठलं. Baramati कडे जाणाऱ्या विमानाने विसावा घेतला आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक कठोर वास्तव्य कायमचं शांत झालं. अजित पवार आज आपल्यात नसले तरी त्यांनी उभे केलेले विकास कामे, प्रशासकीय शिस्त इथल्या कणाकणात जिवंत राहील. शब्दांचा पक्का, कामाचा ध्यास असलेला आणि मातीशी इमान राखणारा एक करारी योद्धा आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. भावपूर्ण श्रद्धांजली अजितदादा.